हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा नवीन आपला ब्लॉग आहे, खूप छान आहे आणि तुम्हाला म्हणजे एक आपल्या लाईफशी संलग्नित असा ब्लॉग आहे. तुम्ही पण एन्जॉय करा आणि कंटिन्यू करा आणि पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आपला विषय आजचा असा आहे की आपल्या लाईफमध्ये असे तीन शत्रू असतात, तीन शत्रू असतात जे की आपल्याला पुढे जाऊ देत नाही. त्याविषयी आपला आजचा ब्लॉग आहे. तर तुम्ही कधी ट्रॅफिकमध्ये फसले असालच ना, प्रत्येकजण फसतो, कधीतरी वेळ येतेच. म्हणजे आपण ट्रॅफिकमध्ये फसतो आणि आपल्याला खूप चिडचिड होते, राग येतो आणि आपल्याला असं वाटतं आपण याच्यातून कधी पुढे जाऊ, इथून आपण कधी निघू असं वाटतं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला असं कधी म्हणजे आपल्याला एका ठिकाणी अडकायला आवडत नाही, एका ठिकाणी फसायला आवडत नाही किंवा एका ठिकाणी बसून राहायला आवडत नाही. त्याचप्रमाणे म्हणजे जसं की आपलं फॉर एक्झाम्पल करिअर असेल, ट्रॅफिक असेल किंवा मग आपलं रिलेशनशिप असू द्या, असं म्हणजे आपल्याला त्याच्यातून पुढे जायला आवडतं, आपल्याला तिथं जास्त अडकायला आवडत नाही. म्हणजेच आपण करिअरमध्ये असलो तर आपल्याला असं वाटतं की आपला एक टप्पा आपण गाठला आहे तर आपण पुढच्या टप्प्यात कधी जाऊ, आपल्याला असं होऊन जातं. म्हणून त्याचप्रमाणे आपल्याला पुढे जायचं असतं, ग्रोथ करायची असते, पण अशा या तीन गोष्टीत की त्या आपल्याला पुढे जाऊच देत नाही. आणि ज्या वेळेस आपण पुढे जायला निघतो, ते जे आपल्यासोबत घडत असतं, ती मुवमेंट होते त्यावेळेस की आपल्याला वेगळाच आनंद येतो त्या मुवमेंटला. चला, आपण ट्रॅफिकमध्ये फसलो होतो तर आपल्याला गाडी निघाली आता आपली, तर त्यावेळेस आपल्याला वेगळाच आनंद होतो. त्याचप्रमाणे आपल्या लाईफचं सुद्धा सेम आहे की आपल्या तीन गोष्टी आहेत मी ज्या तुम्हाला सांगणार आहे, ज्यांच्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही, आपण अडकून राहतो, त्या आपल्या आयुष्यातून काढून फेका. अशा त्या तीन गोष्टी. चला तर मग त्याच्यातली आपली पहिली गोष्ट आहे, लोकांकडे लक्ष देणं बंद करा. लोकांचं कामच आहे तेच की चांगल्याला चांगलं कधी म्हणत नाही, वाईटाला चांगलं म्हणतील, चांगल्याला वाईट म्हणतील. अशा पद्धतीने लोकांचं काम आहे. आणि लोकांचा काय विचार करायचा? लोकांचा विचार जर आपण केला तर ते काय करतील? हो ना, त्यांचं काम आहे, त्यांना करू द्या विचार, त्यांच्या पद्धतीने करू द्याल. आणि तो जो विचार आहे तो मनातून काढून टाका. लोकं काय म्हणतील, आणि हा एक रोग आहे, लोकं काय म्हणतील हा रोग जणू प्रत्येकालाच लागलेला आहे. कुणीही प्रत्येक जणाची सुरुवात काहीतरी करतं तर लोकं तिथं कधी असं होत नाही की म्हणजे असं म्हणणार नाही की तू चांगलं करतोय तर तू जा पुढे. खूप लोकांची मेंटॅलिटी अशी असते की नाही नाही, तिथं असं तिथं तसं, वीक पॉईंट काढण्यामध्ये एक्सपर्ट असतात लोकं. म्हणून लोकांकडे लक्ष देणं टाळा. हा झाला आपला पहिला पॉईंट.
आणि हो, लोकांचं असं असतं, कधी लोकं म्हणजे घोड्यावर सुद्धा बसू देत नाही आणि पायीसुद्धा चालू देत नाही. म्हणून लोकांकडे लक्ष देणं बंद करा. हा होता आपला पहिला पॉईंट. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. एक फळ विक्रेता होता. त्याने फळ मार्केटमध्ये छान अशी लोटगाडी लावली आणि तिथं एक बोर्ड आणला आणि छान असं सुंदर हस्ताक्षरात तिथं लिहिले की इथे ताजी फळं विकली जातील. ओके. आणि मग काय, एक कस्टमर आला, पहिला कस्टमर आला, तो म्हणाला की अरे हे काय लिहिलं, आम्हाला माहिती आहे इथं फळं तर दिसतंय आम्हाला, इथं थोडी भाजीपाला थोडी विकला जातोय, हे फळं शब्द काढून टाक, किंवा हां इथं फळं शब्द हा काढून टाक. बिचाऱ्या या फळ विक्रेत्याने रुमाल घेतला आणि ते फळं शब्द काढून टाकले. तिथे काय उरले की इथे ताजी विकली जातील. दुसरा व्यक्ती आला, परत दुसरा कस्टमर आला आणि तो म्हणाला की अरे हे काय लिहिलं, इथे ताजी विकली जातील, इथे फळं लिही. बघा, दोन प्रकारचे लोक. म्हणजे लोकांचं कामच आहे की कधीही कोणाला पुढे जाऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीने मग शेवटी तो इतका वैतागतो फळवाला आणि तो पूर्ण बोर्ड पुसून टाकतो. परत एक कस्टमर येतो आणि तो म्हणतो की अरे इतका सुंदर बोर्ड आहे, इथं काहीतरी लिही, छान असं काहीतरी लिही तिथं. म्हणजे बघा, लोक म्हणजे घोड्यावर पण बसू देत नाही आणि पायी पण चालू देत नाही. म्हणून कधीही लोकांचे सल्ले घेऊ नका, आपले स्वतःचे मत मांडा, आपल्या स्वतःच्या मनाचा विचार करायचा. जिथं योग्य आहे तिथं आपल्याच मतावर ठाम राहणं शिका प्रत्येकाने. लोकांच्या नांदी लागू नये, लोकांचा विचारच करायचा नाही. आपला दुसरा पॉइंट आहे, आपलं दुसरं जे दुसरा जो शत्रू आहे आपल्या जीवनाला, आपल्याला पुढे न जाऊ द्यायला, म्हणजे नशिबाला दोष देणं बंद करा. नशिबाला दोष देणं बंद करा. प्रत्येक जणाला ही सवय झालेली आहे, म्हणजे प्रयत्न करायचे नाही आणि फक्त काय म्हणायचं, नाही नाही माझं नशीबच खोटं आहे, मग असंच होतं माझ्यासोबत, हे असं. हा विचार करणं बंद करा. फॉर एक्झाम्पल, एक शेतकरी होता, त्याने पेरणी केलीच नाही, म्हणजे मागच्या वर्षी केली आणि त्या वर्षी कमी पाऊस झाला. ते तर काय देवाच्या हातात, असं कधी पाऊस येतो नाही येत, कमी येतो जास्त येतो. तर त्याने दुसऱ्या वर्षीला म्हणे मला उत्पन्नच आलं नाही पहिल्या वर्षी, तर मी ह्या वर्षी पेरणी करतच नाही. पेरणी करत नाही म्हणजे मग काय? त्याने पेरणी केली नाही म्हणजे प्रयत्न तर केलेच नाही. थोडं पण नाही आणि जास्त पण नाही. मग त्याने पेरणी केली नाही आणि त्या वर्षी त्याला म्हणजे इतका धो-धो पाऊस झाला आणि मग काय, त्याला तेच परत की बघा माझं नशीब, माझं नशीबच खोटं आहे, मी लावलं नाही म्हणून यावर्षी जास्त पाऊस आला, जसं जणू काही. म्हणजे शेवटी माणूस नशिबाला दोष देतो. तर मुळीच नशिबाला दोष देऊ नका. आपल्या हातात आहे सर्व काही, मिळवणं, कमवणं, पुढे जाणं, सगळं काही आपल्या हातात आहे. ते फक्त करत राहा, करत राहा, एक दिवस नक्की सक्सेस मिळतं. सो अशा पद्धतीने नशिबाला दोष देणं बंद करा. हा होता आपला दुसरा पॉईंट. तिसरी गोष्ट, सगळं काही आपल्या मनानुसारच होईल हा विचार करणं टाळा, हा विचार करणं बंद करा. कारण की असं होऊन जातं, म्हणजे आपण एक तो बाऊ करून टाकतो की नाही नाही, प्रत्येक ठिकाणी असं नाही होत की आपल्याच मनानुसार होईल. फॉर एक्झाम्पल, एक फॅमिली असते किंवा तिथं एखादी व्यक्ती असा काही असतो की त्याने मनात बाऊ करून घेतलेला असतो की चला सर्व काही माझ्यानुसारच होतं माझं घरात, म्हणजे प्रत्येकजण मला विचारल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाही. मग एखाद्या दिवशी जर कोणी नाही विचारलं फॅमिली मेंबरने आणि ती गोष्ट करून घेतली तर तो जो त्रास त्या व्यक्तीला होतो, कारण की का की त्याला सवय झालेली असते की माझ्या मनाविरुद्ध कुठलीही गोष्ट घडत नाही. असं नाही, प्रत्येकाला एक मत असतं, एक मन आहे, विचार करायला आहे. मग आपण स्वतःचं तर प्रत्येक जणाला तितका तर अधिकार आहेच की आपण स्वतःचा विचार मांडू शकतो, स्वतःच्या मनाने करू शकतो. मग त्या व्यक्तीने जो बाऊ केलेला आहे मनामध्ये की नाही नाही माझ्याच मनाने होतं, माझ्याच मर्जीने सर्व काही चालतं, आणि ज्या वेळेस त्या घरातल्या व्यक्तीने जेव्हा त्याच्या विरुद्ध करायला गेले ना, त्यावेळेस त्या व्यक्तीकडनं ते सहन होत नाही, बघितलं जात नाही किंवा ऐकलं सुद्धा जात नाही त्या व्यक्तीकडनं, त्याला प्रचंड त्रास होतो. म्हणून कधीही असं विचार करू नका की माझ्याच मनाप्रमाणे होईल. कधी कधी लहान मुलांचं देखील ऐकावं लागतं, कधी मोठ्यांचं देखील ऐकावं लागतं. असं नाही, जिथं योग्य आहे तिथं तुमचं मत नक्कीच मांडा, पण समोरच्याचं देखील ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही लाईफमधून काढून टाकल्या, फेकून दिल्या की मला लोक काय म्हणतील हा विचार करणं बंद केला किंवा नशिबाला दोष देणं बंद केलं किंवा तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मनानुसारच होईल हा विचार करणं बंद करा, तर बघा किती चेंज होईल तुमची लाईफ. असा छान असा सुंदर ब्लॉग आहे, कंटिन्यू करा. खूप म्हणजे खूप आपल्या लाईफशी निगडीत आहे आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बाय.